तर गेल्या 5-6 दिवसांपासून Beed जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे माजलगाव धरणातील पाणी पातळी लक्षणीयरीत्या वाढली आहे. आज मंगळवारी सकाळी 10 वाजेपर्यंत धरण 56 टक्क्यांवर पोहोचलंय. धरणाची पातळी 56 टक्क्यांवर पोहोचली आहे. सध्या 10,000 क्युसेक इतक्या वेगानं पाण्याची आवक धरणात सुरू आहे. सततच्या पावसामुळे धरणातील पाणीसाठा जलद गतीनं वाढतोय. आवक याच वेगानं कायम राहिल्यास रविवारपर्यंत धरण 80 टक्क्यांवर पोहोचेल असा अंदाज जलसंपदा विभागानं व्यक्त केला आहे. धरणातील वाढलेल्या पाणीसाठ्यामुळे Beed आणि माजलगावसह 22 गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुर्तास मिटला आहे. आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी आकाश सावंत आपल्यासोबत आहेत. आकाश, माजलगाव धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू झालेली आहे. जवळपास 56 टक्क्यांवर हा पाणीसाठा पोहोचला आहे. पाण्याची तर बेगमी झालेली आहे, मात्र पावसामुळे जिल्ह्यात इतरत्र काय स्थिती आहे?
नक्कीच मे महिन्यापासून मे महिन्यात अवकाळी पावसाने Beed जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली होती. त्यानंतर जून, जुलै आणि आता ऑगस्ट सुरू आहे. या ऑगस्टमध्ये गेल्या 5 दिवसापासून पावसाने Beed जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे Beed जिल्ह्यातील माजलगाव असेल, परळी असेल, केज असेल या भागात जोरदार पाऊस पडला आहे. या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर दुसरीकडे मात्र Beed जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे जे प्रकल्प आहेत, जे की माजलगाव धरण असेल आणि बरे माजलगाव धरण असेल, बिंदुसरा प्रकल्प असेल, असे प्रकल्प आता ओसंडून वाहताना दिसत आहेत. माजलगाव धरण जे आहे ते Beed शहराला पाणी, बीडसह माजलगाव असेल, विविध भागाला पाणी पुरवठा करतं. या धरणामध्ये 60% पाण्याची आवक झालेली आहे. या धरणाचा पाणीसाठा 60% गेला आहे. तसं बिंदुसरा धरण देखील ओव्हरफ्लो झाल्याचं बघायला मिळत आहे. आणि बिंदुसरा धरणातून आता जे बिंदुसरा नदी आहे Beed शहरातून वाहणारी, तिथं देखील पाण्याची आवक होताना दिसत आहे. आणि Beed शहराचा जो अत्यंत जिव्हाळ्याचा महत्त्वाचा मानला जाणारा पाणी प्रश्न आहे तो कुठेतरी मिटल्याचं बघायला मिळत आहे. आणि काही भागामध्ये या पुराच्या पाण्यामुळे काही गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. आणि दुसरीकडे मात्र रेस्क्यू टीम देखील यावर पर्याय म्हणून रेस्क्यू टीम देखील त्या त्या भागामध्ये तैनात करण्यात आल्या आहेत. आणि प्रशासनाकडून वेळोवेळी नागरिकांना आवाहन केलं जात आहे की घराबाहेर पडताना खोल पाण्यामध्ये वगैरे कुठे जाऊ नका, गरजेचं असेल तरच त्या भागामध्ये बाहेर पडा, असं देखील आवाहन कुठेतरी प्रशासनाकडून आता केलं जात आहे.
अगदी आकाश, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. बीडमध्ये सुद्धा पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे माजलगाव धरणात पाण्याची आवक वाढते आणि त्यामुळे माजलगाव धरणाचा पाणीसाठा आता 56 टक्क्यांवर पोहोचलेला आहे. पाण्याची चिंता मिटली आहे, मात्र पावसामुळे शेतीला फटका बसलेला.